घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. लक्ष्मी पूजनानिमित्त सोने चांदीचे प्रसिद्ध गंगाधर बाळासेठ नाशिककर यांच्या दुकानात महालक्ष्मीचे शास्त्रोक्त पूजन झाले संपन्न. धुळे शहरातील प्रसिद्ध महात्माजी स्वीट्स व जयराम सिंग हॉटेलांना दिवाळीनिमित्त खरेदीसाठी लागल्या रांगा. धुळे येथील सोने चांदीचे प्रसिद्ध गंगाधर बाळासाहेब नाशिककर यांच्या भव्य दिव्य अशा दुकानात दिवाळीनिमित्त सालाबादाप्रमाणे यावर्षी लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2020 हे वर्ष 22 मार्चपासून नैसर्गिक आपत्ती म्हणजे कोविड-19 कोरोना महामारीमुळे अख्खे जगच हैराण झाले होते. आपल्या भारतात व महाराष्ट्रात मोठा प्रादुर्भाव होता, परंतु येत्या 1-1.5 महिन्यापासून कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला. त्यातच शासनाने मास्क लावणे व सॅनिटाईज बंधनकारक आहे, त्यामुळे महामारीला आळा बसला आहे. दिवाळी हा सण कुठल्याही समाज किंवा वैयक्तिक न साजरा करता संपूर्ण देशात भारतात दिवाळी हा सण सर्व मिळून साजरा करतात. त्यातच आज दिनांक 14/11/20 रोजी लक्ष्मीपूजन गंगाधर बाळासेठ नाशिककर यांच्या दुकानात परंपरानुसार पूजापाठ करून दिवाळीचा आनंद फटाक्यांच्या धमाक्याने साजरा केला गेला. लक्ष्मीपूजन करतेवेळी अजय नाशिककर, अभय नाशिककर, कुणाल नाशिककर, अक्षय नाशिककर, अजिंक्य नाशिककर, नवदापंत यांच्या हस्ते महालक्ष्मीचे पूजन शास्त्रोक्त पद्धतीने संपन्न झाला.
तमाम सर्व धुळेकर जनतेला आणि आमच्या असंख्य ग्राहकांना आणि सर्व पत्रकार बांधवांना आणि मीडियाला आमच्या कुटुंबातर्फे, आमच्या फर्मतर्फे शुभ दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली. आज लक्ष्मीपूजन आणि नरक चौदस एकत्रच आहे. आजची दिवाळी तमाम धुळेकरांनी कोरोनाचं सर्व दुःख, कोरोनाचे वरचे सर्व अविचारी बाजूला ठेवून आज दिवाळी सर्वांनी साजरी केली असं संपूर्ण धुळे शहरात चित्र दिसत आहे. महाराष्ट्रात, भारतभरातही संपूर्ण दिवाळीचं चित्र छानपैकी दिसतंय. त्याचं कारण असं की आज 6 महिने झाले लॉकडाऊन ओपन होऊन आणि त्याच्या अगोदर 3 महिने घरात बसून, त्यामुळे संपूर्ण जनता कोरोनाला कंटाळली होती आणि प्रशासनाने सुद्धा चांगलं छान उपक्रम राबवून हा संपूर्ण देशभरात, महाराष्ट्रात आणि तसेच आपल्या धुळ्यात कलेक्टर साहेबांनी कोरोना खूप आटोक्यात आणला, जवळपास मनातूनच निघून गेला. परंतु नागरिकांनी आणि ग्राहकांनी विसरून न जाता मास्क वापरावे, सॅनिटायझर वापरावे व आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि हे वर्ष कोरोनाला हरवून आपण परत सुखसमृद्धीने, आनंदाने धुळेकरांनी आणि संपूर्ण देशाने आनंदाने साजरा करावा. शुभ दीपावली.
शहरातील मिठाई दूध मध्ये प्रसिद्ध असलेले महात्माजी स्वीट्स व नमकीनचे खोलगल्ली व दत्त मंदिर येथील दिवाळी निमित्त लाखोंच्या संख्येने या ठिकाणाहून मिठाई खरेदीसाठी येतात. अनेक वर्षापासून दुधाचा व्यवसाय सुरू होता, त्यातच स्वीटचाही व्यवसाय सुरू केला. धुळे शहरात प्रसिद्ध असे मिठाई भांडार सुरू आहे. दिवाळीनिमित्त विशेष गर्दी असतानाही मास्क व सॅनिटायझरची काळजी घेतली जात आहे, असे महात्माजीचे मालक यांनी सांगितले. तसेच खोलगल्लीतील जयराज सिंग नावाचे हॉटेल हे प्रसिद्ध आहे. अनेक वर्षापासून याच ठिकाणी हॉटेल. एक वेळ अशी होती की संपूर्ण धुळे जिल्ह्यात लग्नाचा बस्ता व इतर खरेदीसाठी नागरिक गावात आले तर जयराम सिंगची लस्सी पिल्याशिवाय जातच नव्हते, अशी या हॉटेलची एकेकाळची ओळख होती. आज लक्ष्मीपूजन म्हणजे हिंदू सणांमधला सर्वात मोठा सण मानला जातो. दिवाळीनिमित्त जयराम सिंग या हॉटेलवरती संपूर्ण विविध प्रकारच्या सर्व मिठाई खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून येते. अनेक प्रकारच्या मिठाई या ठिकाणी उपलब्ध आहेत, असे जयराम सिंग हॉटेलचे मालक यांनी सांगितले. आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.